जब से मोहब्बत हो गई है, ये दुनिया खूबसूरत हो गई है.
हमें जब से मोहब्बत हो गई है, ये दुनिया खूबसूरत हो गई है.
Shimga म्हटलं की गावाकडची यात्रा आणि गावाकडची यात्रा म्हणजे जवळच असलेली ही ठाणापाडची यात्रा. पूर्वीपासून चालत आलेली ही संस्कृती आणि ठाणापाडच्या यात्रेची वेताळेश्वर या देवाची यात्रा ही भरवलेली असते. तर व्हिडिओ खूपच छान आहे, शेवटपर्यंत बघा. सो हे गाईज, तर आज होळीचा दुसरा दिवस म्हणजे आज मोठी होळी आहे. तर आज बघूया, खूप मजा येणार आहे. आज जाणार आहे ठाणापाड्याला, तर बघूया ठाणापाड्याला कशी मजा येते. रात्री तर मजा आलीच आली पेठच्या यात्रेला. तर आज मस्त होळी पण जाळणार आहे. तर संध्याकाळी ती होळी जाळणार आहे. तर आत्ता मस्त आवरलो आहे, निघूया. Bye bye. So हे गाईज, तर 12 वाजलेत, खूप कंटाळा आलात, अजून सगळे इकडे तिकडे गेलेत. तर निघूया हळूहळू. आता बघू सगळे भेटता की नाही, ठाणापाड्यालाच बघू. तर सध्या तरी माझ्यासोबत आहे जालिंदर आहे आणि मी आहे आणि हर्षशी तिकडनं घरी येऊन येऊ राहिले. बाकी मंडळी पुढंच भेटेल. तर चला भेटूयाच नंतर, बाय.
By your little eyes, let them fool. But I don't know where we went, my dear, don't unfold me. I call it all pretend, be here and be holy. I don't know where we went, my dear, don't unfold me. I'm calling it again in you.
हाय, खानापाड्याच्या यात्रेला जायचं सोडून इकडं मेडिकलवर काम करते. सो गाईज, तर खूपच गर्दी झाली. ट्रॉफिक बघू शकता हर्सुलमध्ये आणि सगळे ट्रॉफिकमध्ये अडकलो डायरेक्ट. सो फायनली गाईज, तर खूपच खूपच गर्दी वाटू राहिले. तर ठाण्यापाड्याला असं वाटतं की लय गर्दी होणार आहे. तर बघूया, खूपच मजा येणार आहे. आणि आमची बाकी मंडळी हर्सुलमध्ये थांबले, मागून येते. तर आम्ही आणि ऋषी, जालिंदर इकडं आहोत. गर्दी गर्दी बघू शकता, खूप खूप गाड्या येऊ जा राहिल्या. सो आहे आपला दीपक मोरे भेटलेला आहे आणि बघू शकता काय हा चाल भेट, चाल भेट.
आता आपले आला नाही ह्याच्यात, आपले आला नाही ह्याच्यात.
हा आलाहीच ना, हा काय
नाही, गाडी आली ना तिथून.
हो आलंय ना.
अरे कहना क्या चाहते हो?
And oh, what a way I'll be locked in your heaven always. And oh, what a way.
खराब आहे. सो हे गाईज, तर आम्ही ठाण्यापाड्याला पोहोचलेलो आहे आणि बघू शकता हे friend.
Hello hello guys.
हाय. सो तुम्ही गर्दी बघू शकता, अशा प्रकारचे आहे. इकडं पार्किंग एरिया आहे पूर्ण. आणि आत्ता आपण मस्त जाणार आहे मध्ये ठाण्यापाड्यामध्ये, बघूया. बाय. सो गाईज, तर फायनली आमच्या गावातली मंडळी भेटलेली आहे. एवढे आता एवढे पाण्यात बसवणार आहेत आम्हाला. हा तू बसवलं पाहिजे. हा
ना पोयरी माल तू पटून गेली ग, ना रंगात तू रंगून गेली ग, ना पोयरी माल तू पटून गेली.
ना ना.
आली आली होळी पुशा रंगात रंगून गेली मी, आली आली होळी पुशा रंगात रंगून गेली मी, ना रंगात रंगून गेली र, ना पोशा तुलाच मी पटून गेली र, ना रंगात रंगून गेली र, ना पोशा तुलाच मी पटून गेली र.
सो फायनल काय जे यात्रेला आलेली मंडळी मस्त झाडांकडे बसलेले आहे, बघू शकता.
लाल गुलाबी रंग लावीन पोरी तुला रंगून टाकीन, लाल गुलाबी रंग लावीन पोरी तुला रंगून टाकीन.
आता
आपल्या ब्लॉग मध्ये टाकून दे, पुढच्या वर्षी पण येतील.
अरे आहे का पोरगी तरी आहे का?
दुसरा कोणतरी आहे.
हा उत्तम भाऊ,
हा,
काय रे चटाई घेतल्या
चटई घेतलेली आहे यात्रेला 100 रुपयात.
आणि कार्तिकी कार्तिकी हाय हाय. सो फायनली गाईज तर खूप गर्दी आहे आणि ऊन पण इतकं इतकं लागतंय. या मग घाम बघू शकता मला असं आलेलं आहे. आणि इकडे यात्रा.
अरे इधर तो आ, कपुलदास कितना इधर आ.
कपिल दास.
थोड़ा सुन ले, बाद में चाहिए तो लेने का, नहीं तो कुछ नहीं.
हा
बोलने का काम होता है. बहुत अच्छी क्वालिटी है. इस साल यूज करो, दूसरे साल में पैसा दो, चलेगा.
रुको जरा, सबर करो.
क्वालिटी अच्छा है, बजा के देखो.
ए टाकशील फोडून. ए ठेव ठेव ठेव.
50 का है, 50 का है.
सो गाईज तर आम्ही कामाला आलोय की एन्जॉयला आलोय माहीतच नाही. म्हणजे बघू शकता की एवढा एवढा थकवलेला आहे की घाम निघलाय पूर्ण. तर हा भाई याला कसं वाटतं?
खूप खूप थकलोय मी, खूप फिरलोय, ओरडून ओरडून खूप जीव गेलाय माझा.
हां हां इकडं आपण आहे आणि इकडं पांडू. हा तुला कसं वाटतंय?
लय वाईट, लय वाईट दिवस आलेत.
छान वाटलंय.
नाही सामान, नाही पाणी, नाही काय करायचं, जिंदगी बर्बाद झाली अशी यात्रेत फिरून.
हां हां ओके ओके. हां
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
हां तर इकडे जालिंदर आहे, त्याने त्याच्या जीएफसाठी फुलं घेतले आहे पण जीएफच नाही त्याला, असा विषय झाला आहे.
आता काय करूया फुलांचं?
हां आणि इकडं ऋषी, तुला ठाणापाडा यात्रेला येऊन कसं वाटतं?
भारी वाटतं, पण ऊन जास्त आहे भाई, बाकी काही नाही.
<laughs> पूर्ण वाट लागले उन्हामुळं. तर गाईज खूप मेहनत घेतोय, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे इकडे तला बिल ये ना, ये ना.
बाय. सो हे गाईज, तर आत्ता मस्त बसलोय एक झाडाखाली, म्हणजे ठाणापाडा तिकडं राहिला आणि आम्ही थोडं इकडं आलोय मस्त थंडा घेऊन. थंडा कुठं गेला रे?
इकडं आहे.
हा बाय, थंडा इकडं आहे आणि हा पितोय.
अरे आम्ही पण आहे इकडे. हॅलो हॅलो गाईज.
हां हॅलो. जशी पक्षीं वाट पाहते तसेच गाव आणि गावकरी आपल्या चाकरमानांची वाट पाहत असतात. सो गाईज, तर आत्ता एखादं लाकूड घेऊन जातो तिकडे. सो हे एव्हरीवन, तर बघू शकता अशा प्रकारचे आपण खापरं टाकलेले आहेत. आत्ता थोड्याच वेळात रात्र पडल्यानंतर होळीला सुरुवात होईल. हॅलो. सो फायनल गाईज, तर आत्ता मस्त घरी जाणार आणि मस्त नैवेद्य पाणी घेऊन येणार आणि थोड्यात एक तास लागेल होळीला सुरुवात व्हायला.
नाही पूर्ण.
गावाकडचा माणूस कामासाठी किती पण लांब गेला तरी त्याचा पाय Shimgyaला गावाकडे वळतोच.
ताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनावी.
सो ॲक्च्युली गाईज, तर आत्ता मोठ्या होळीवर आलेलो आहे. आता मोठ्या होळीला सुरुवात होणार आहे. तर बघू शकता ही होळी तयारी चालू आहे.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो shimga.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
अरे माझ्या हौलीच्या पाटला.
सो हे गाईज, तर आत्ता होळी लावलेली आहे आणि खूप खूप परंपरेनुसार होळी साजरी करू राहिले. तर बघू शकता खूप मजा येऊ राहिली आणि संस्कृती पार पाडू राहिले. तर बघा. सो म्हणतात की या होळी पौर्णिमेच्या म्हणजे होळीमध्ये म्हणजे तुम्ही नवस केला तर तो पूर्णपणे पार पाडतो. तर माझा नवस असंच आहे की सगळे सगळे गावाला किंवा सगळे लहान त्या मोठ्या माणसांना सुख शांती लाभो अशीच माझी इच्छा आहे. आणि होळीत सगळे दुःख आहेत हे निघून जावे अशी माझी इच्छा आहे.
हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
हे हे हे.
सो फायनली काय तर आता होळी संपलेली आहे आणि ते बाकीचे पेटून राहिले, म्हणजे सकाळपर्यंत पेटेल. तर काही माणसे होळी पेटसपर्यंत म्हणजे इथंच राहतील आणि ते होळीचं संरक्षण करतील.
सोर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जाऊ दे राटाचे र पाण्याला तेच.
सो गाईज, तर होळी संपलेली आहे आणि I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.
लाराची डुल माझी हौलू बाय.
हा.